भगूरला नगराध्यक्षपदासाठी पाच तर नगरसेवक पदासाठी एकशे चव्वेचाळीस तर नगराध्यक्ष पदासाठी नऊ अर्ज दाखल. शक्ती प्रदर्शनाने गजबजले भगूर. प्रतिनिधी देवळाली कॅम्प. स्वातंत्र्यवीर वी दा सावरकर यांची जन्मभूमी असलेल्या भगूर नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी काल उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत नगराध्यक्षपदासाठी पाच तर नगरसेवकांच्या वीस जागांसाठी एकशे चव्वेचाळीस तर नगराध्यक्षपदासाठी नऊ अर्ज दाखल झाले. शिवसेना शिंदे गट यांच्याकडून अनिता करंजकर, भाजप राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून प्रेरणा बलकवडे, मनसे उबाठा आघाडी यांच्याकडून जयश्री देशमुख तसेच अपक्ष मीना आडके, पूजा बागडे यांनी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केलेले असून वीस सदस्य पदासाठी तब्बल एकशे त्रेपन्न अर्ज दाखल झालेले आहेत. दरम्यान सोमवारी शेवटच्या दिवशी सर्वच राजकीय पक्षांनी मोठ्या प्रमाणात शक्तीप्रदर्शन करत नेत्यांच्या उपस्थितीत अर्ज दाखल केल्याने खऱ्या अर्थाने येथील रणधुमाळी सुरू झाली आहे. सावरकर नगरीवर आपला झेंडा असावा यासाठी राजकीय पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. महायुतीमध्ये शिंदे यांची शिवसेना स्वतंत्रपणे नगराध्यक्षांसह सर्व वीस जागा लढवत असून भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाची युती झालेली असल्याने येथे नगराध्यक्षपद राष्ट्रवादी काँग्रेस तर नगरसेवकांच्या वीसपैकी भाजप बारा, राष्ट्रवादी आठ जागा लढवणार असल्याचे भाजपाचे गिरीश पालवे यांनी म्हटलेलं आहे. ठाकरे ब्रँडच्या नावाखाली उद्धव बाळासाहेब ठाकरे गट नगराध्यक्षपद लढवत असून नगरसेवकांच्या वीसपैकी कोण किती जागा लढवणार हे अद्याप ठरवलेलं नाही. शिवसेनेकडून शक्तीप्रदर्शन. शिवसेना शिंदे गटाकडून अनिता करंजकर यांनी नगराध्यक्षपदाचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी करंजकर गल्ली ते नगरपालिका कार्यालय इथपर्यंत वाजत गाजत मोठ्या जल्लोषात मिरवणूक काढली आणि त्यांचे समवेत शिवसेना उपनेते आणि संपर्क प्रमुख विजय करंजकर, जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते, महानगर प्रमुख प्रवीण बंटी, डॉक्टर राजश्री अहिरराव, मामा ठाकरे, बाबा भाऊसाहेब गायकवाड, प्रवीण पाळदे, राजू मंदडा, फरीद शेख आदींसह स्थानिक शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि भाजपची युती असून त्यांच्या वतीनं राष्ट्रवादीच्या महिला जिल्हाध्यक्ष प्रेरणा बलकवडे यांनी नगराध्यक्षपदाचा अर्ज दाखल केला आणि यावेळी त्यांच्या समवेत जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र पगार, भाजपाचे गिरीश पालवे, तानाजी भोर, दीपक बलकवडे, शरद कासार, प्रसाद आडके, विशाल बलकवडे, विद्या बलकवडे आदींसह दोन्ही पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे या आघाडीकडून नगराध्यक्ष पदासाठी माजी नगरसेविका जयश्री देशमुख यांनी अर्ज दाखल केला आणि यावेळी त्यांच्या समवेत शहरप्रमुख काकासाहेब देशमुख, मनसेचे तालुका प्रमुख नितीन काळे, शहर प्रमुख सुमित चव्हाण, श्याम देशमुख, श्याम देशमुख, सुभाष जाधव, दिनेश आर्य, योगेश लकारिया आदींसह दोन्ही पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान आज दिनांक अठरा रोजी उमेदवारी अर्ज यांची छाननी होणार आहे. नगराध्यक्षपदासाठी नावे पुढीलप्रमाणे: देशमुख जयश्री काकासाहेब, करंजकर अनिता विजय, बलकवडे प्रेरणा विशाल, आडके मीना अंबादास, बलकवडे प्रेरणा विशाल, बलकवडे प्रेरणा विशाल, बलकवडे प्रेरणा विशाल, बागडे पूजा चेतन. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पुरुषोत्तम कांडेकर, देवळाली कॅम्प.